जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट. सातवा टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे, बदलीपात्र शिक्षकांची दहा वर्ष सुगम क्षेत्रात काम केलेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे, ही यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे ईओ लॉग इन वरून ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ते आपल्या सर्वांना माहिती आहे बघा. रिक्त पदांची यादी व अवघड क्षेत्र राऊंडसाठी शिक्षकांची यादी बघा. या ठिकाणी अवघड क्षेत्र राऊंडसाठी स्त्रियांचा विचार केलेला नाही. अगोदरच परिपत्रक काढलेलं आहे की स्त्रियांना अवघड क्षेत्र राऊंडसाठी पात्र समजण्यात येणार नाही. अवघड क्षेत्र राऊंडसाठी स्त्रियांचा विचार केला जाणार नाही. रिक्त पदांची यादी व अवघड क्षेत्र राऊंडसाठी शिक्षकांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. अवघड क्षेत्रासाठी प्राधान्यक्रम भरणे. आता बघा, सातवा टप्पा राऊंडसाठी सध्या सुरू झालेला आहे. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे चार दिवस दिलेले आहेत. आजचा हा दुसरा दिवस आहे. आता आमच्या बुलढाणा जिल्हा परिषद जो परिपत्रक काढलेला आहे तो परिपत्रक या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षण विभाग प्राथमिक प्रशासकीय इमारत जिल्हा परिषद बुलढाणा यांनी केलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, जो टप्पा क्रमांक सात म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याकरता राबवायचा टप्पा करिता पात्र शिक्षकांची यादी व रिक्त पदां रिक्त जागांची यादी प्रसिद्ध केल्याबाबत या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक चे शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगण संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक तीनचे वेळापत्रकानुसार म्हणजे टप्पा क्रमांक एक तर टप्पा क्रमांक सहा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. नुसार शिक्षकांची बदलीची कार्यवाही या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला बदली पोर्टलवर टप्पा क्रमांक सात म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याकरता राबवायचा टप्पा करिता पात्र शिक्षकांची यादी व रिक्त जागांची यादी या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे बघा. तसेच दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे हे चार दिवस पसंतीक्रम भरण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात असल्याबाबतची बाब आपल्या सर्वांना आपले पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांच्या निदर्शनात आणून देण्यात यावी. म्हणजेच जो सातवा टप्पा आहे बघा, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे हे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे चार दिवस ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी दिलेले आहेत, प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिलेले आहेत. जसं सहाव्या टप्प्यामध्ये आपण फॉर्म भरला होता तसंच या सातव्या टप्प्यामध्ये आपल्याला फॉर्म भरता येतो. आणि कोणकोणते पात्र शिक्षक आहेत याची देखील प्रत्येक जिल्हा परिषद यादी प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये मोजके शिक्षक आहेत जे जे सुगम क्षेत्रात दहा वर्षापेक्षा जास्त नोकरी केलेली आहे त्यांची यादी झालेली आहे. आमच्या बुलढाणा जिल्हा परिषदने देखील यादी प्रसिद्ध केली आहे. त्यामध्ये फक्त तेरा शिक्षकांचा समावेश आहे. स्त्रियांचा समावेश त्यामध्ये नाही, कारण स्त्रिया अगोदरच शासन परिपत्रकानुसार त्यांचं नाव त्यातून वगळण्यात आलेलं आहे.
अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.